ज्यांच्या नेतृत्वामध्ये जिल्ह्यामध्ये आपण अतिशय चांगला विजय संपादित केला ते आपले जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, आपले बिनीचे शिलेदार असलेले सन्माननीय आमदार आशिष देशमुखजी, समीर मेघेजी, चरणसिंग ठाकूरजी, आपले दोन्ही अध्यक्ष या ठिकाणी आनंदराव राऊत आणि मनोहर भाऊ, त्याचप्रमाणे माननीय डॉक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्व माजी आमदार आणि उपस्थित सर्व नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक, आपले सर्व पदाधिकारी, या निवडणुकीमध्ये निवडणूक प्रमुख असलेले अरविंदजी गजभिये आणि प्रदेशाकडनं ज्यांना जबाबदारी दिली होती ते प्रवीणजी दटके आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, पहिल्यांदा तर मी नागपूर जिल्हा भारतीय जनता पक्षाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये एक अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय मिळवला आणि सत्तावीस पैकी बावीस नगरपालिका भाजपच्या झेंड्याखाली आपण जिंकलो. आणि एकूणच आपण जर विचार केला तर जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आपल्या महायुतीच्या चोवीस नगरपालिका त्या ठिकाणी निवडून आल्या आहेत आणि दोन नगरपालिका आपण कमी मतांनी हरलो, पण मला असं वाटतं की अतिशय उत्तम अशा प्रकारचा निकाल हा आपल्याला मिळाला आहे. आणि म्हणून नागपूर जिल्ह्याच्या सर्व नगरपालिका क्षेत्रातील मतदार भगिनी आणि बंधूंचं मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी हा विश्वास भारतीय जनता पक्षावर दाखवला. कालच्या निकालाने एक गोष्ट अतिशय स्पष्ट केली आहे की महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा पक्ष हा भारतीय जनता पक्षच आहे. आणि काल एकूणच आपली जी महायुती आहे त्या महायुतीला एकूण जे काही निवडणुका झाल्या त्यापैकी पंच्याहत्तर टक्के नगराध्यक्ष हे आपल्या महायुतीचे निवडून आलेले आहेत. आणि आपण जर विचार केला तर जी महाविकास आघाडी होती.